मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एकत्र आल्याची घोषणा आज करण्यात आली आहे. दोन भाऊ पुन्हा एकत्र आल्यानं राज्यभरात राजकीय वर्तुळात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून मनसे व शिवसेनेच्या वतीनं ठिकठिकाणी जल्लोष करण्यात आला. सोलापुरात या ऐतिहासिक घडामोडींचं स्वागत करत सोन्या मारुती गणपती मंदिरात गणपतीची आरती करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. कार्यकर्त्यांनी फटाके फोडत आणि घोषणाबाजी करत आपला आनंद व्यक्त केला. परिसरात जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालंय. दोन भाऊ एकत्र येणं म्हणजे मराठी माणसाच्या ऐक्याची वज्रमूठ असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. हा एकत्रितपणा महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा देईल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला असून पुढील राजकीय समीकरणांकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
आज महाराष्ट्र नवनिर्माण आणि शिवसेनेची युती आदरणीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी जाहीर केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड आनंदाचा क्षण आहे. ज्या क्षणाची संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता, आम्ही सगळे कार्यकर्ते वाट बघत होतो, तो क्षण आज आलेला आहे. आणि निश्चितपणे यापुढे मराठी माणसांना दिवस खूप चांगले येणार आहेत. कारण विकास काय असतो, या ठिकाणी विकास काय असतो हे नक्की दोन्ही भाऊ या महाराष्ट्राला दाखवून देतील. बाकीच्या पक्षासारखं जातीत भांडणं लावणं, धर्मात भांडणं लावणं, भावाभावात भांडणं लावणं, विकास हा त्यांच्यापासून कोसो दूर गेलेला आहे. तो विकास निश्चितपणे या ठिकाणी शेतकऱ्यांना सुखी करण्यासाठी, कष्टकरी वर्गाला सुखी करण्यासाठी, शहरातील आमच्या माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी, कामगार लोक असतील, या सगळ्या लोकांना त्यांचं चांगलं करण्यासाठी, त्यांचं भलं करण्यासाठी आज ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेची युती झालेली आहे. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मनसे आणि शिवसेनेचा भगवा डोला डोलाने फडकेल. जी महाराष्ट्रातल्या लोकांची इच्छा होती ती इच्छा निश्चितपणे पूर्ण होईल याची मला खात्री आहे.
असं म्हणतात, when heart is filled, tongue is dead, अशी भावना आज झालेली आहे. आज आमचं हृदय, आज सगळ्याच शिवसैनिक मनसैनिक यांचा आनंद गगनात मावत नाहीये. शिवसैनिक आणि मनसैनिकांसाठी आज हा विजयाचा दिवस आहे आणि येणाऱ्या भविष्यातल्या विजयाची ती नांदी आहे. आज बरेच वर्षापासून आज आमच्या सगळ्यांचाच आनंद गगनात मावत नाहीये. बरेच वर्षापासून आमची इच्छा होती की दोन्ही बंधू एकत्र यावे आणि आज संपूर्ण सोलापूर, महाराष्ट्र काय म्हणजे आज मुंबई आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, हे जे आम्ही स्लोगन देत होतो, तर परत आता एकदा मुंबई ठाकरेंचीच हे येणाऱ्या भविष्यामध्ये दिसून येईल. आणि नुसती मुंबईच नाही तर अख्खा महाराष्ट्र आज ठाकरेंचाच आहे हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये कळेल. संपूर्ण जनतेची सेवा करण्यासाठी आज हे दोन्ही दोन्ही बंधू एकत्र आलेले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राला आनंद झालेला आहे. आज शिवसैनिक मनसैनिकांना आनंद झालेलाच आहे, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला आज आनंद झालेला आहे. आणि मुंबईमध्ये जर मराठी माणूस त्याचा टक्का वाढायचा असेल, मराठी माणसाचा त्याला न्याय मिळायचा असेल तर ठाकरे बंधूंशिवाय पर्याय नाहीये. आणि आज हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र झालेत. आज मनसैनिक आणि शिवसैनिक या दोघांच्या वतीने मी आई तुळजाभवानीचे, खंडेरायाचे, तसेच आज गणपती बाप्पाचे आभार मानते आणि त्यांच्या चरणी मी नतमस्तक होते.
मॅडम, नितेश राणे यांनी टीका केलेली आहे उद्धव ठाकरेंना उद्देशून की मुंबईचा मान अं, महापौर खान वगैरे मुल्ला वगैरे कोणाला नाही, महादेव म्हणणार होणार. नितेश राणेंना काय सांगणार?
नाही हो, त्या माणसावर बोलत नाही आम्ही. आमचे छोटे कार्यकर्ते कोणीतरी बोलतील त्यांची घ्या.
एक काळ असा होता की दिल्लीच्या मदतीला म्हणजे हिमालयाच्या मदतीला सह्याद्री जात होता, परंतु गेल्या दहा बारा वर्षापासून गुजरात्यांचे पाय चाटणं जेव्हापासून महाराष्ट्रातल्या काही नेत्यांनी सुरू केलं तेव्हापासून मराठी माणसाची गळचेपी मुंबईत होत होती, महाराष्ट्रात होत होती. त्यामुळे तमाम मराठी माणसाची इच्छा होती की ठाकरे बंधूंनी एकत्र यावं आणि या मराठी माणसाच्या इच्छेचा आदर राखून माननीय उद्धवसाहेब ठाकरे व माननीय राजसाहेब ठाकरे आज एकत्र आलेले आहेत. आज एकत्र येत आहेत न तोवर भाजपच्या शिंदे सेनेच्या पोटात असा काही पोटशूळ उठलेला आहे की शिवसेनेचा जालिम उतारा जेव्हा या निवडणुकीत आम्ही देऊ, त्याला हबाडा म्हणतो आम्ही मराठीत, जेव्हा हबाडा दिला जाईल तेव्हा हे जमिनीवर आल्याशिवाय राहणार नाहीत आणि मराठी माणसाची मान मुंबई आणि महाराष्ट्रात उंचवल्याशिवाय राहणार नाही.